नमस्कार मंडळी, Vidharbhachigruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मसाला चणे बनवणार आहे. हे चणे मी छान कुकरमधून वाफवून घेतलेले आहे. आता आपण एका पॅनमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरे मोहरी तडतडून घेणार आहे आणि कांदा छान बारीक चिरून त्यामध्ये परतून घेणार आहे. कांदा आपला छान परतून आला की त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालणार आहे आणि हे मिश्रण छान आपण परतून घेणार आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये छान बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहे आणि ते सुद्धा छान परतून घेणार आहे. आता त्यामध्ये आपण मसाला घालणार आहे. त्यानंतर धनिया पावडर घालणार आहे, हळद घालायची आहे आणि तिखट घालायचे आहे. आणि हे मिश्रण छान परतून घेण्याच्या आधी आपण त्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालणार आहे. हे छान भाजून बारीक करून घेतलेलं वाटण आहे. आता आपण यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान परतून घेणार आहे. आता हा आपला मसाला परतत असताना आपण आता त्यामध्ये थोडा गरम मसाला वापरणार आहे आणि छान आपण परतून घेणार आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडे पाणी घालणार आहे, म्हणजे आपला मसाला करपणार नाही आणि छान पद्धतीने शिजला जाईल. आता आपण वाफ काढून घेतलेली आहे मसाल्याची. बघा किती छान पद्धतीने त्याने बाहेर तेल काढलेले आहे आणि आपण त्यामध्ये आता चणे टाकून घेणार आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छानपैकी मस्त असे चणे परतून घ्यायचे आहे. मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपण त्याची एक वाफ काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपले चणे तयार झालेले आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या पुढील recipe साठी तयार रहा. धन्यवाद.